हॅलो, नमस्कार. महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर गणेश चतुर्थीनिमित्त आज मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी एक मोठा बॉल गव्हाचे पीठ घेतलेले आहे. एक चमचा तूप घालायचं आहे किंवा कडक मोहन करून घातला तरीही चालेल. तुपाने मोदक खुसखुशीत होतात. चवीसाठी आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व एक जीव करून चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपण हाताने दाबून बघायचं आहे. मूठ तयार झालेली आहे. मूठ तयार झाली की ओळखायचं की मोदक चांगले खुसखुशीत होतात. यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून आता हे आपण मळून घ्यायचं आहे. तर हे मोदक बनवताना यामध्ये एका गव्हाच्या वाटीला अर्धी वाटी रवा वापरला तरीही चालेल. यामुळे मोदकांना थोडा कडकपणा येतो. आता पिठाचा डो बनवताना थोडासा घट्टसर करायचा आहे, एकदम मऊ मुलायम नाही ठेवायचा. मोदकासाठी लागणारा गव्हाच्या पिठाचा डो आता तयार झालेला आहे. त्यानंतर यावरती आपण तूप ओतून अजून थोडंसं मळून घेऊया आणि त्यानंतर याला आपण झाकून ठेवायचं आहे अर्धा तासासाठी. यानंतर आपण सारण कसं बनवायचं आहे ते पाहूया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि पॅनमध्ये आपण 2 चमचे तूप ओतायचं आहे. तुपामध्ये बदाम भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ओल्या नारळाचा किस ॲड करायचा आहे. हा किस तुपामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. तर यातील ओलावा निघून गेला पाहिजे. आणि त्यानंतर अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत आपण परतवायचा आहे. अर्धा चमचा सुंठ पावडर आणि त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा खसखस घातला तरीही चालेल. थोडेसे मनुके घालायचे आहेत. हे पहा, गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि आता आपलं मोदकातलं सारण तयार झालेलं आहे. तर याला आपण थंड करायला ठेवूया. तर हा गव्हाच्या पिठाचा डो आहे, त्याला चांगला मळून घेऊया आणि त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत.
तर याचे 5 ते 6 गोळे बनवून घेऊया. हे पहा, आपले गोळे आता तयार झालेले आहेत. त्यानंतर याला आपण लाटून घेऊया. तर थोडे तेलामध्ये तेल लावायचं आहे आणि त्यानंतर लाटायचे आहेत. याच्या गोल गोल पुऱ्या बनवून घेऊया. तर त्या थोड्याशा पातळच लाटायच्या आहेत, एकदम जाडसर ठेवायच्या नाही आहेत. हे पहा, पुऱ्या आता लाटून झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये आता आपण सारण भरायचं आहे. सारण थंड झाल्यानंतरच भरायचं आहे. हे पहा, सारण आता भरलेलं आहे. त्यानंतर अशा छोट्या छोट्या घड्या करायच्या आहेत. हे पहा, आणि वरून असं आपण गोल गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मोदकाचा शेप आलेला आहे. पहा, असे सर्व आपण मोदक तयार करून घ्यायचे आहेत. उकडीचे मोदक कसे असतात, जास्तीत जास्त एक दिवस टिकतात, कारण ते आपण उकडून घेतो म्हणून. आणि हे मोदक आपण तळतो त्यामुळे ते 7 ते 8 दिवस टिकतात, खराब होत नाहीत लवकर. ह्या वर्षीच्या गणपतीमध्ये असे मोदक तुम्ही नक्की करून पहा. आणि हे मोदक कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, आपले आता सर्व मोदक तयार झालेले आहेत. त्यानंतर हे आपण तळून घ्यायचे आहेत. तेल आपण गरम करायला ठेवलेले आहे. ते तेल गरम झाले का ते पाहू. हे मोदक तळताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच मोदक तळायचे आहेत. हाय फ्लेमवरती तळल्याने मोदक वरून तर चांगले करपूस दिसतात, पण आतून ते कच्चे राहतात. म्हणून आपण मोदक तळताना लो फ्लेमवरती तळायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवल्याने मोदक चांगले आतून भाजले जातात.
असे सर्व मोदक तळून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचे आहेत. हे पहा, मोदक आता तयार झालेले आहेत. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.